जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कारखान्याचे संचालक सुरेश शेठ भीमाजी गडगे व त्यांच्या सुविद्य पत्नी अमृताताई सुरेश शेठ गडगे या उभयतांच्या हस्ते आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर कारखाना कार्यस्थळी अगदी साध्या पद्धतीने पार पडलाय. यंदाचा गळीत हंगाम चालू करण्यासाठी सर्व मशिनरी देखभाल व दुरुस्तीची कामे पूर्ण झाली असून विघ्नहर कारखाना गाळपासाठी सज्ज झाला आहे. ऊस गाळप आढावा व हंगाम नियोजनाबाबत राज्यमंत्री समितीच्या बैठकीत 2025-26च्या गळीत हंगाम सुरू करण्याची तारीख जाहीर झाल्यावर विघ्नहर कारखाना चालू गळीत हंगाम सुरू करणार असून 13 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त गाळप करण्यासाठी सर्व यंत्रणांमार्फत सुयोग्य असे नियोजन करण्यात आले आहे, असे कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी यावेळी सांगितले. मागील गाळप हंगामाचे वर्ष विघ्नहर कारखान्याच्या दृष्टीने आव्हानाचे होते. शासनाच्या धोरणानुसार कारखाना उशिरा चालू झाला, त्यातच कारखान्याचे आधुनिकीकरण व विस्तारीकरणाचे काम चालू होते. आता हे काम पूर्ण झाल्याने कारखान्याची दैनंदिन गाळप क्षमता 5000 मेट्रिक टनावरून 7500 मेट्रिक टन झाल्याने चालू गाळप हंगामातील प्रतिदिन 8000 ते 8500 मेट्रिक टन ऊसाचे गाळप होणार आहे. तसेच कोजन प्रकल्पातील 65 KLPD क्षमतेचा डिस्टिलरी प्रकल्पही पूर्ण क्षमतेने चालणार आहे. ऊसाचे उत्पादन वाढवण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्याच्या ऊस विकास विभागाचे मार्गदर्शन आणि कारखान्यामार्फत देण्यात येणारी खते तसेच इतर सर्व सुविधांचा लाभ घ्यावा, तसेच आपल्या ऊस उत्पादनात वाढ होण्यासाठी निश्चितच मदत होईल. येत्या हंगामातही नेहमीपेक्षा सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी विघ्नहर कारखान्यात जास्तीत जास्त ऊस गाळप देऊन सहकार्य करावे, असे आवाहन श्री शेरकर यांनी यावेळी केले. आजच्या बॉयलर अग्निप्रदीपन प्रसंगी कारखान्याचे chairman Satyasheel Sherkar, vice chairman Ashok Gholap, सुमित्राताई शेरकर, कारखान्याचे संचालक भास्कर घुले व सर्व संचालक, अधिकारी, कामगार युनियन, सेवक पतसंस्था, सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि सर्व कर्मचारी, कामगार यावेळी उपस्थित होते.